सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आज दुपारनंतरचे कांदा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला असेल, नाशिक असेल, संगमनेर असेल, धुळे असेल, नागपूर असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, पारनेर असेल, अशा राज्यातील महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 6610 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 605 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी आहे कराड. आवक झाली बघा 249 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी आहे धाराशिव. आवक झाली बघा 37 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय धाराशिव बाजार समितीमध्ये कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जी काय आहे ती म्हणजे त्या ठिकाणी भुसावळ. आवक झाली बघा 105 क्विंटल. आवक आज वाढलेली आहे. कमीत कमी बाजार भेटतोय 600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी राहुरी. आवक झाली बघा 4006 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी नाशिक. आवक झाली बघा 3690 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी येवला. आवक झाली बघा 5000 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 150 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1257 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 840 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 3877 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला 1300 रुपये प्रति क्विंटल.